आज आपण या ठिकाणी वकील दिन दरवर्षी तीन डिसेंबर रोजी जगभरातील वकील आणि कायदेशीर व्यावसायिकांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी साजरा करत असतो. त्याचबरोबर भारताचे पहिले राष्ट्रपती आणि स्वतः एक प्रख्यात वकील असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी तीन डिसेंबर रोजी वकील समुदायातर्फे भारतात वकील दिन साजरा करतो. याचं एकमेव त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आपण सर्व वकील बंधूंनी या समाजातील न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून जनतेची प्रामाणिकपणे सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे त्यांना न्याय द्यायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं जे संविधान आहे त्या संविधानाच्या असणाऱ्या तरतुदीशी प्रामाणिक राहून किंवा त्याच्या नियमानुसार आपणाला वकिली व्यवसायामध्ये सर्व जनतेला या न्याय द्यायचा आहे आणि त्यासाठी हा तीन डिसेंबरचा हा वकील दिन साजरा केला जातो. नमस्कार. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी काही आपले मित्रमंडळी जमलेले आहेत. त्या तसेच या निमित्तानं भारतभर हा तीन डिसेंबर वकील दिन साजरा केला जातो. या तीन डिसेंबरच्या वकील दिन निमित्तानं आमचे मित्र ॲडव्होकेट सुमित राऊत यांचाही वाढदिवस योगायोग आहे, तर तो या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. सुमितजी राऊत हे आमचे फार जवळचे मित्र आहेत. त्याचप्रमाणे ते आता आपल्याला दोन शब्द बोलतील, त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक दोन शब्द बोलावेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुमित राऊत. आज वकील दिनानिमित्त आणि वकील दिनाच्या औचित्य साधून आज मी सर्वांना वकील दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि काल दोन डिसेंबर या रोजी माझा वाढदिवस होता आणि माझे वकील मित्र आणि सर्व मित्र माझे वकील बांधव यांनी मला खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दलही त्यांचं मी आभार करतो. आणि आज रोजी वकील दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊन आज वकील दिना दिन साजरा करतोय.
ठीक आहे,
तर मी
या ठिकाणी हे या हो
या ना, या सर या
सर्वजण या, या पत्रकार साहेब या, तुम्ही या.
Happy birthday to you Sumitji, happy birthday to you, happy birthday to you. खाली.
ओके.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
Happy Advocates Day.
हा, टाळ्या. Happy Advocates Day and वाढदिवसाच्या पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा.